नमस्कार सर, आपलं नाव आणि इथला पूर्ण पत्ता सांगा.
नमस्कार नमस्कार. बालाप्रसाद रामराव ठोंबरे, राहणार जवकडा ठोंबरे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
बरं, हा तुमचा वांगी प्लॉट आहे, तर हे किती महिन्यात झालेला आहे?
हो, हा पाच महिने झालेला आहे.
पाच महिन्यात झालेला आहे.
हो,
बरं, ओके. आणि किती क्षेत्र आहे संपूर्ण?
हे दहा गुंठे.
दहा गुंठ्यामध्ये.
हो,
बरं, आता मला एक सांगा की लागवड करते वेळेस तुम्ही खत व्यवस्थापन काय दिलं होतं याला?
याला खत व्यवस्थापन म्हणजे शक्ती सम्राट आणि मिराकॉल हे हे नंतर दिलं.
बर
पहिले अगोदर कृषी अमृत आपले सोयीचार्ज सोडलं एक लिटर.
बर
त्या बादमध्ये नंतर आठ ते दहा दिवसांना शक्ती सम्राट आणि मिराकॉल याचा डोस देऊन टाकला.
बरं, आपला जो एस एस एम म्हणजे आपलं वैदिक दाणेदार म्हणतो त्याचा बेसोडो दिलेला आहे याला.
हा, दाणेदार. हा,
ओके, बर. आता आता तुम्ही ह्याच्या अगोदर पण वांगी पीक करत होत होता ना, बरोबर?
हो हो हो.
याचा अनुभव आणि याचा अनुभव काय बदल आहे तुम्हाला?
याच्यामध्ये बदल म्हणजे प्रमा म्हणजे क्वालिटी चांगली आणि पहिला जे होतं क्वालिटी खराब होती आणि त्याला फवारण्या जास्त प्रमाण लागत होतं कीटकनाशकच्या, आणि याचा आपण वापर वैदिकचा करायला लागलो तेव्हापासून याचा खर्चही कमी झाला, फवारणीसुद्धा नोच म्हणावं लागेल, म्हणजे फवारणीच नाही म्हणावं लागेल, आणि उत्पादनही चांगलं आहे आणि फळाला चकाकी बी चांगली.
बर. हम्म हम्म हम्म. बर. बर. पाच महिन्यामध्ये किती फवारण्या झाल्या आपल्या?
फवारणी एक पण झालेली नाही, एक पण नाही.
एक पण नाही?
जे आहे तेच रेल.
बर, आता ते शेतकऱ्यांना पटेल का ते?
हो, पटणार शंभर टक्के पटणारच नाही हे पूर्णपणे गॅरंटी सांगतो शेतकऱ्याला. आतापर्यंत मी मार्केटला जातो, मार्केटला गेल्यानंतर माझा माल त्या ठिकाणी गेला, गेल्या गेल्या मला खाली उतरूही देत नाही, तेच कॅरेट घेऊन लगेच गायब करतात.
हा, बर, हा, लगेच.
म्हणजे मलाही सुद्धा माहीत राहत नाही कोणी नेले, आणि ते भाव पण आम्ही ठरत नाही, ते बरोबर ते ऑटोमॅटिक लोकांपेक्षा मला शंभरना भाव वाढवून देतो.
बापरे, म्हणजे हे का कारण कारण का झालं याचं?
हां,
कारण की तुम्ही जे काय देताय क्वालिटी ही गरजेची आहे, बरोबर?
याची क्वालिटी. हां,
आता आता तुम्ही धुई तेन चालू आहे आता सध्या तरी, बरोबर?
हो हो,
तरीही तुमचं जे काही फ्लॉवरिंग म्हणतो आपण, तरी एका याच्यामध्ये दोन दोन ते तीन तीन बंचेसमध्ये फ्लॉवरिंग चालू आहे.
हां,
हे बघ, आता खाली वांगी पण चालू आहे.
हो, आहे आहे साहेब.
ही जर क्वालिटी बघितली आपण तर बघा किती चकाकी आहे त्याच्यावरती.
हो,
आणि ह्याच्यावर जर आळी असेल काय पडेल का?
नाही नाही नाही.
नाही पडणार, बरोबर?
हां
म्हणजेच काय सांगण्याचा अर्थ हो की जे आपण वैदिक दाणेदार असेल किंवा आपले जे कृषी अमृत आर एन पी एच आहे ही दिल्यानंतर काय होतं, पोषण चांगलं भेटतं, बरोबर?
हां, पोषण चांगले भेटतं.
आता वांगी पिकामध्ये सगळ्यात मोठी समस्या म्हणजे ही शेंडाळी.
शेंडाळी
ह्यामध्ये कुठं शेंडाळी दिसते का तुम्हाला?
इथं पडलीच नाही.
बर.
म्हणजे मी हा अनुभव म्हणावा लागेल आपल्याला, कारण की याच्या अगोदरचं जे मी वांग्याचे पीक घ्यायचो तो बारिश असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, पहिल्या सुरुवातीला शेंडाळी शंभर टक्के असतेच असते, म्हणजे असते, ती कशीच कंट्रोल होत नाही.
हा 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 प्लॉट होते. बर. येणारच. बर
पण हे वैशिष्ट्य असं आहे की हे मी जे वैदिकचं करायला लागलो ते करायला लागल्यानंतर मला लक्षात आलं की बुवा याला शेंडाळी येत नाहीच, तर ही कुठल्याही प्रकारची आळी नाही.
बर बर. हम्म हम्म. बाकी तुम्ही आता उत्पादन किती घेताय किंवा किती दिवसाला तोडा असतो याचा?
हे तोडा आणि तो तिसऱ्या दिवशी ते दहा कॅरेट निघतो.
बर. तिसऱ्या दिवशी दहा गुंठ्यामध्ये दहा कॅरेट.
हा दहा कॅरेट,
असं जनरली तुम्ही रासायनिक वरती दहा गुंठ्यामध्ये किती तोडा निघता?
तो पाच पाच चार ते पाच कॅरेट बस. आणि त्याच्यामध्ये अर्धा खराब
हा, आता तर आळीनच खाल्लेला.
आळीनाच खाल्लेला असतो. आणि हे हे पूर्ण शंभर टक्के जसं तोडलं तसं डायरेक्ट ठेवायचं, एकच सुद्धा बाहेर काढायचं काम नाही.
तसंच मार्केटला. बर, म्हणजे एकदम जी साईज आहे आणि क्वालिटी ती एकच नंबर येणार.
हां, एकच नंबर.
बर. आता बर आता सध्या काय भाव चालू आहे तुम्हाला आणि मार्केटमध्ये जे रासायनिकची वांगी म्हणतो आणि तुमच्या वांगीमध्ये दरामध्ये काय फरक तफावत?
त्याच्यामध्ये दरामध्ये फरक म्हणजे आता तिथं बरेच शेतकऱ्याला आणि बरेच कस्टमरला हे वैदिक म्हणजे काय माहिती नाही, पण क्वालिटीनुसार लोक त्यांच्याकडे जातात आणि इतर ज्या रासायनिक वांग्यापेक्षा या आपल्या वांग्याकडे जास्तीत जास्त लोक आकर्षित होतात, कारण ती क्वालिटी आणि एकदम चमक दिसते.
बरोबर बरोबर. हम्म हम्म हम्म. बर.
त्या ठिकाणी चाळीस रुपये दर मार्केटला त्यांना भेटतो.
भेटतो.
हां,
बर, ओके. बाकी आता तुम्हाला जो अं, म्हणजे जो काही बेसोडोसवरती खर्च केला तो किती झाला सर?
तो खर्च जवळजवळ आता ते पाचच किलो टाकलं होतं पहिल्यांदा, खरं तर सांगायचं झालं होतं.
हा.
आता मी आणून ठेवलेलं आहे, आणून ठेवलेले मार्केट थोडं ढासळल्यामुळं हा महिना पूर्ण ढासळलेलाच आहे, कारण की डीम आहे, त्यामुळे मी हा खर्च थांबवला आणि आज परत पुन्हा आठ दिवसानंतर पुन्हा ते टाकून देणार आणि कंप्लीट बारा महिने उत्पन्न इथं घेणार.
बर बर. आता पुढं वांगी चालणार.
हां, चालू राहणार.
तुमचं म्हणजे लागवडी वेळ टार्गेट ठेवला होता की बारा महिने वांगी चालली पाहिजे असं, बरोबर?
हो, हां हां
तसं नियोजन पण चालू आहे आपलं. बाकी
हां
बाकी आता तुम्ही जे उत्पादन म्हणले दहा गुंठ्यामध्ये दहा कॅरेट तुम्ही तिसऱ्या दिवशी घेता, तर तुम्हाला म्हणजे आपण जे रासायनिकमध्ये बघितले की दोन ते तीन कॅरेट देते, त्यात पण जे काही आळी आहे ती, बरोबर, म्हणजे तुम्ही जेवढं काही खर्च करताय त्यापेक्षा दहा पट तुम्हाला वैदिक तंत्रज्ञानामुळे उत्पादन भेटतंय आता सध्या, बरोबर?
हां, त्याच्यात अर्धे अर्धे खराब. हां हां हां.
ह्याच्या अगोदर काय तुम्हाला उत्पादन भेटायचं किंवा काय नाही जरा सांगा ना मागचं पार्श्वभूमी तुमची.
याच्या अगोदर उत्पन्न जर घ्यायचं तर उत्पन्न भेटतच नव्हतं, कारण मी जे मी आता पहिले रासायनिकची शेती करायचो, ज्या पिरियडमध्ये रासायनिक शेती करत असताना त्याच्यामध्ये खाली उन्नी उन्नी नावाचं आहेत ना झाड, ते झाड खालून कतरलं जायचं आणि परत उत्पादन कमी व्हायचं, आपलं वाढायची म्हणजे उलट कमी व्हायचं आणि उत्पादन कमी, खर्च जास्त.
बर. हम्म हम्म. हा बरोबर. बर. हा.
पण हे प्रकार झाल्यानंतर मी अक्षरशः कटळून गेलो.
बर.
पण माझ्या घरचे माझ्या घरचे मिसेस त्याला मी बोललो होतो पण ते ते काय म्हणे नाही याचं काय खरं वैदिकचं पहिल्या वर्षीला.
हम्म. बर. हा हा हा.
पण या पिरियडमध्ये नंतर त्यांच्या लक्षात आलं की इथं फवारणी घ्यायचं काम नाही पुरू लागलं, उत्पन्नामध्ये फरक पडला आणि क्वालिटी चांगली दिसायला लागली, तर मग त्यांचा याच्यावर विश्वास बसला.
बर. <laughs> आता पूर्ण क्षेत्रावरती आपलं पूर्ण वैदिक आहे.
वैद्यकीय वैद्यकीय
आपण आपण एक गव्हाचा मगाशी अनुभव सांगत होते की तुमच्याकडे केमिकलचा पण गहू आहे आणि S C T Vedic S S M दाणेदारचा पण गहू आहे, बरोबर?
हं. हो
या दोन्हीमध्ये तर उत्पादन किंवा वाढ हे तर फरक आहे, पण पाण्यामध्ये काय बदल झाला?
हां.
किती पाणी देता तुम्ही?
पाण्यामध्ये जवळजवळ आता याला आठ दिवसाला पाणी लागतं रासायनिकला, शंभर टक्के लागतं म्हणजे लागतं, कारण ते आणि हे हे जे वैदिकचं आहे, वैदिकच्या प्लॉटला तुम्ही पंधरा नाही वीस नाही तीस दिवसाला जरी पाणी दिलं तरी काहीच अडचण नाही, सुकणार नाही, खराब होणार नाही, काही नाही, काही शंभर टक्के चांगलाच राहील.
बरोबर, लागतं, द्यावंच लागतं. बर, तरी काही अडचण नाही. बर, आता तो तुमचा गहूचा जो प्लॉट आहे तो दोन महिन्याचा झालेला आहे.
हां हो हो.
या दोन महिन्यामध्ये पाणी किती दिले तुम्ही?
पाणी तीन दिले फक्त.
दोन महिन्यामध्ये तीन पाणी.
<clears throat> तीन पाणी दिले. ते कसे दिले? पहिल्या सुरुवातीला पेरल्यावर पहिला पाणी, नंतर काय केलं महिन्याला पाणी, दोन.
हा बरोबर, म्हणजे दोनच, म्हणजे महिन्यामध्ये एकच पाणी.
हां हां महिन्याला एक पाणी.
अरे बापरे, म्हणजे एकदम पाणी कमी पाण्यामध्ये चांगली शेती भेटते, बरोबर.
हां हां चांगली. हो.
आता
याच्या अगोदर मी जे उंबी आणायचो ना तर मला कमीत कमी पाच पाणी लागायचे.
हा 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 पाच पाणी ओंबीलाच
हां उंबीलाच. आता याला उंबी आणण्याला दोनच पाणी लागायचे.
दोनच पाणी लागले, आणि ते तुमचं तुलना पण तुम्हाला कळून जाते, कारण की दोन्ही प्लॉट आपल्याकडे, बरोबर.
हां हो हो <clears throat> आपल्याकडे. हां
बाकी आता तुम्हाला काय वाटतं याचं अजून किती महिने चालेल हा प्लॉट?
तो महिना जास्त अजून आता तर झालेच पाच महिने, अजून बारा महिने चालेल शंभर टक्के. जर कधी मार्केट जर चांगलं असलं शंभर टक्के बारा महिने नाही, तुम्ही दीड वर्ष बी चालाल बसतो.
पुढे जसं जसं झाड टिकल तसं ठेवू.
जेव्हा सं मार्केट ढासळलं तेव्हाच आपण काढूया. हां
बर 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 म्हणजे तुमचा जो काही लागवडीचा खर्च आहे, जो लेबर खर्च आहे तोही वाचणार आहे आणि तुम्हाला उत्पादन तर भेटतच आहे.
हां <clears throat> तो पूर्णपणे पूर्ण. हो.
बर चालेल. बाकी इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
इतर शेतकऱ्याला माझं मत आहे की बा रासायनिक शेतीकडे न वळता, केमिकलवर न वळता, कारण की केमिकलना बरेच लोकांचे दवाखाने चालू झाले आणि वाढले.
बर, वाढलेत,
तर माझं मत आहे की बाबा मी त्यांना वारंवार बोलत आलो की बाबा तुम्ही म्हणून तुम्ही तुम्ही वैदिक वांगे याचा तुम्ही वापर करा आणि खाऊन बघा, खाल्ल्यानंतर काय चव आहे आणि याच्यानंतर तुम्हाला कळणार नाही.
खाल्ल्याशिवाय कळणार नाही.
जोपर्यंत तुम्ही खात नाही जोपर्यंत तुम्हाला कळणारच नाही. पण बरेच शेतकऱ्यांनी ते खाल्लं, ते स्वतः येऊन इथं तोडून जातात,
बर, म्हणजे जे जे ग्राहक तुमच्याकडून घेऊन गेले ते स्वतः तोडून घेऊन जातात.
ते स्वतः घेऊन जातात, कारण आम्ही असो नसो ते घेऊन जातात, काऊन की ते चव असल्यामुळं.
चव आहे कारण की त्याला क्वालिटी आहे, बरोबर.
हां हो क्वालिटी. हां
आता बघा तुमच्याच काळात जर बघितलं आपण एक मागे वीस वर्षामध्ये गावामध्ये मेडिकल होत्या का, दवाखान्या होत्या का?
हो, नाही काय मेडिकल नव्हता, दवाखाना नव्हता, एकच केरघाटला एकच दवाखाना होता फक्त.
हा, म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी.
आज हा तालुक्याच्या ठिकाणी आज जर हे आता गावात आहेच केरघाटचे परिसर आहे, त्या ठिकाणी आज जरा दहा ते पंधरा हॉस्पिटल त्या ठिकाणी डॉक्टर झालेले आहे.
हा, गावामध्ये फक्त.
गावामध्ये गावामध्ये फक्त दोन पाच डॉक्टर आता पण गावामध्ये आता पण मग
म्हणजे आपण प्रगती केली का स्वतःचं दुर्गती केली हे आपल्यालाच कळतं, कारण की जे आपण आता केमिकल देतोय त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम वाढत चाललेला आहे, बरोबर.
हं. हा आपला करतो बरोबर. हा हं.
आता तुमचे ग्राहक आहेत ते पण म्हणजे अमृत खात आहेत किंवा जे काही आपण म्हणतो विषमुक्त, त्याच्यामुळे ते पण तृप्त आहेत, बरोबर.
हा हा हा
चालेल सर, धन्यवाद.
धन्यवाद.